नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता अकरावी विषय मराठी उपयोजित लेखनमध्ये आपण सूत्रसंचालन हा भाग पाहणार आहोत. मी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आज सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो, साहित्यिक क्षेत्र असो, त्या विविध क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे निरनिराळ्या प्रकारचे काय कार्यक्रमाचं जे आहे ते आयोजन केले जात आहे. आणि हे जे कार्यक्रम आहे ते व्यवस्थितपणे आणि नीटनेटक्या पद्धतीने संपन्न होण्यात महत्त्वाची भूमिका तर सूत्रसंचालकाची असते. म्हणजे चांग जर चांगलं सूत्रसंचालन जर आपण केलं तर कार्यक्रम आहे तो उत्कृ एक चांगला होतो, बहारदार होतो. आता प्रत्येक कार्यक्रमाचे स्वरूप आणि कालावधी हा ठरलेला असतो, म्हणजे निश्चित असतो आणि त्याचे प्रतिबिंब आपल्या आपणास कार्यक्रम पत्रिकेमध्ये पाहायला मिळते. कारण म्हणजे कार्यक्रम प पत्रिका ही आरसाच आहे सूत सूत्रसंचालनासाठी. एक कार्यक्रम पत्रिका ही एक आरसाच आहे सूत्रसंचालनाचा, असे म्हणायला हरकत नाही. आणि कार्यक्रम पत्रिकेतील नियोजनानुसार त्याची सुरुवात करून आणि प्रत्येक टप्प्यावर क्रमबद्ध पद्धतीने जो निवेदन करतो, म्हणजे कार्यक्रमाची यशस्वी सांगता करतो, त्याला सूत्रसंचालन म्हणतात. आणि कार्यक्रम एका सूत्रात बांधत म्हणजे जो शिस्तबद्ध पद्धतीने संचालन करतो तो सूत्रसंचालक. आणि कार्यक्रमातील सर्व प्रसंगांना कौशल्याने एकत्र बांधून कार्यक्रमा क्रम नावाचे जे चित्र आहे, जे स्वरूप आहे ते देखणं आणि अभिरुची संपन्न आणि परिणामकारक करण्याचे काम तो सूत्रसंचालक करतो. म्हणजे आता कोणताही कार्यक्रम असो, त्या सूत्रसंचालक महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो. कोणत्याही कार्यक्रमात महत्त्वाचे असतात. बघा, आता कोणताही कार्यक्रम असो, म्हणजे कोणत्याही क्षेत्रात आता कार्यक्रम आयोजित केला असेल, म्हणजे ते शैक्षणिक क्षेत्र असो, त्यामध्ये समजा एक कार्यक्रम आयोजित केला असेल, शैक्षणिक कार्यक्रम, तर त्या कार्यक्रमामध्ये ते अतिथी असतात, वक्ते असतात, श्रोते असतात, कलावंत असतात. पण तिथे सूत्रसंचालकाचे जे स्थान आहे, म्हणजे भूमिका जी आहे ती दुय्यमच असते. परंतु जर समजा त्या सूत्रसंचालकाकडे कार्यक्रमाचा जो नेमका आशय पोहोचवण्याची जर शैली त्याच्याकडे असेल आणि कार्यक्रमातील विविध सत्रांची गुंफण करण्याचे जर त्याच्याकडे कौशल्य असेल आणि त्याचे जे निवेदनातील त्याच्यात जे ने त्याच्या ज्या सूत्रसंचालनामध्ये ज्या निवेदनातील जर समजा त्याची परिणामकारकता असेल तर वक्ते, अतिथी आणि गायक यांच्या इतकाच लक्षात राहतो तो म्हणजे सूत्रसंचालक होय. त्यामुळे सूत्रसंचालक हा केवळ दोन भागांमध्ये दुवा नसतो, म्हणजे तो व्यासपीठ आणि श्रोतृवर्ग यांच्यातील दुवा समजला जातो. तर एका भागातून दुसऱ्या भागाकडे जाताना काय आहे तर सर्व कार्यक्रम तो चैतन्यमय करत असतो या ठिकाणी. आणि कार्यक्रम सुंदर, नेटका आणि अप्रतिम झाला ही अप्रत्यक्षपणे म्हणजे प्रत्यक्षपणे असेल, अप्रत्यक्षपणे असेल, ती सूत्रसंचालनाला मिळालेली एक प्रकारे दादच या ठिकाणी असते त्याच्यासाठी. सूत्रसंचालनाचे स्वरूप आपण आता पाहूया. आता बघा, सूत्रसंचालन ही जशी एक कला आहे तसे ते एक शास्त्रसुद्धा आहे. कारण कार्यक्रमाच्या तपशिलांचा अभ्यास करणे, त्याचे नियोजन म्हणजे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडणे यासाठी त्या कार्यक्रमाचं नियोजन आपल्याला कार्यक्रम पत्रिकेमध्ये पाहायला मिळतं. मग त्यानुसार त्याचं नियोजन करणे, क्रमनिश्चिती असते, शिष्टाचाराचे पालन, त्याला आपण मॅनर्स म्हणतो, त्याचे ते शिष्टाचार पाळणे हे त्यासाठी एक आवश्यक असतं. औपचारिकता निभावणे त्या त्यामध्ये एक अवश आवश्यक असतं. आता श्रोत्यांच्या मानसशास्त्राची त्याला जाण असली जाण असली पाहिजे. वक्त्यांच्या, कलावंतांच्या सादरीकरणाचे नेमके समीक्षण, रसग्रहण इत्यादी दृष्टीने सूत्रसंचालन हे एक शास्त्र आहे. आणि आवाजाचा आरोह व अवरोह म्हणजे आवाजाची त्याची जी पातळी आहे, कारण first impression is the last impression. कारण त्याचे जे आवाजाची पातळी आहे ती व्यवस्थित असली पाहिजे, म्हणजे कमी जास्त नसून नसली पाहिजे, ती कमीसुद्धा नसली पाहिजे, ती जास्तसुद्धा नसली पाहिजे, ती मध्यम असली पाहिजे. आणि ते विचार, भावभावनांचे प्रकटीकरण करणे त्यांनी अपेक्षित आहे. क्राम कार्यक्रमातील कार्यक्रमातील जो तुटकपणा आहे त्या तो जोडत तो कार्यक्रम कसा रंगतदार करणे आणि कार्यक्रमात तो स्वतः न गुंतता, म्हणजे तो कार्यक्रमात स्वतःच गुं गुंतला आहे, तो स्वतःचबद्दल माहिती देतो आहे सूत्रसंचालक, श्रो म्हणजे श्रोते कंटाळे असं न करता तो श्रोत्यांना गुं रंगवून कार्यक्रमाला चालना दे देणे कार्यक्रमाला चालना देणे या अर्थाने सुद्धा एक सूत्रसंचालन महत्त्वाची कला समजली जाते. आणि केवळ व्यक्तींचा नामोल्लेख करणे आणि निवेदन करणे म्हणजे सूत्रसंचालन नसते, तर अतिथी, कलावंत आणि वक्ते यांचा नेमक्या परिचयाबरोबर कार्यक्रमाचा अचूक तपशील त्याला खुबीने सांगता येणे हे गरजेचे असते. आणि श्रोत्याची जिज्ञासा वाढवून वक्त्याला वक्त्याला कलावंताला सादरीकरणासाठी प्रेरणा देऊन त्याने प्रोत्साहित करण्याचे काम केले पाहिजे. सूत्रसंचालनाची आता क्षेत्रे बघा, क्षेत्र क्षेत्र बघा, जिथे जिथे कार्यक्रम श्रोत्यांसमोर एखादा कार्यक्रम साजरा केला जातो तिथे तिथे सूत्रसंचालक हा महत्त्वाची भूमिका बजावत असतो किंवा पार पाडत असतो. तर पूर्वीच्या काळी स सभा, संमेलने आणि साहित्यिक सांस्कृतिक कार्यक्रमांपुरतीच ही सूत्रसंचालन जे आहे ते मर्यादित होतं. परंतु आत्ताच्या ह्याची व्याप्ती जी आहे ती प्रचंड वा वाढली आहे. आता ती बैठका, मेळावे, परिसंवाद, चर्चासत्रे तसेच विवाह सोहळे, वाढदिवस इत्यादींपर्यंत आपल्याला पोचलेली दिसून येते. तर ही सूत्रसंचालनाची काही क्षेत्र आहेत. आता बघा, सूत्रसंचालन एक वलयांकित व्यवसाय आहे. तर कार्यक्रमाचे स्वरूप पाहता आणि त्यामधील विविधता, त्यांची संख्या आणि दूरचित्रवाहिनीवरील कार्यक्रमाची रेलचेल यामुळे सूत्रसंचालनाला अतिशय महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आपल्याला दिसून येते. त्यामुळे सूत्रसंचालन आता केवळ हौस व छंद म्हणून राहिला नाही, तर तो व्यवसाय म्हणून सुद्धा त्या कडे पाहिलं जातं. कारण काही वै व्यक्तींना पूर्णवेळ सूत्रसंचालक म्हणून काम करत सूत्रसंचालनाला प्रतिष्ठा प्राप्त करून काही जण देतात, तर काही जण पार्ट टाईम जॉब करून म्हणजे नोकरी व्यवसाय सांभाळून उत्तम प्रकारे सूत्रसंचालन करताना आपल्याला दिसून येतात. तसेच काही अभिनेते असतील, अभिनेत्री असतील, ते उत्कृष्ट प्रकारचे सूत्रसंचालक म्हणून त्या क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण कामगिरी बजावत असतात. त्यामुळे अनेक युवक युवतींना हे क्षेत्र आकर्षित करत आहे किंवा खुणावत आहे. सूत्रसंचालक होण्यासाठी ज्या आवश्यक तयारी आहेत त्या म्हणजे वाचन, श्रवण, निरीक्षण, चिंतन आणि निवेदनाचा सराव. यातून आपल्याला एक उत्कृष्ट असं सूत्रसंचालक होता येणं म्हणजे उत्तम सूत्रसंचालक होता येणं सहज शक्य आहे. तर वाचन, सूत्रसंचालकाने खूप वाचायला हवं आहे, म्हणजे तो त्याचं जे वाचन आहे ते चौफेर असलं पाहिजे. त्याने विविध कथा, कादंबरी, नाटक, काव्य, चरित्रे, आत्मचरित्रे याबरोबरच वृत्तपत्रे व त्यांच्या पुरवण्या, देवा दिवाळी अंक इत्यादीचे वाचन करायला हवे. म्हणजे त्याला त्या विषयासंबंधी अधिक माहिती मिळण्यास मदत होते. आणि त्यांनी त्याच आशयाबरोबर भाषाशैलीकडे लक्ष दिले तर त्यातून सूत्रसंचालकाची चांगली तयारी होते. म्हणजे सूत्रसंचालनाच्या क्षेत्राची व्याप्ती ही एक प्रकारे मोठी व्याप्ती आहे आणि त्यामुळे साहित्यिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, सांगीतिक, कला, क्रीडाविषयक, ऐतिहासिक अशा विविध विषयांसंबंधाचे वाचन सूत्रसंचालनासाठी अतिशय उपयुक्त ठरते. आणि वाचन करताना त्यांनी महत्त्वाच्या घटना, प्रसंग, सुवचने, किस्से, काव्यपंक्ती आहेत त्यांची अचूक टिपणे ठेवावीत त्यांनी. आणि वृत्तपत्र वाचून वाचनातून आपले विविध क्षेत्रांशी संबंधित सामान्य ज्ञान त्यांनी वाढवावे. आता मराठी भाषेबरोबरच त्यांनी हिंदी, इंग्रजी आणि उर्दू भाषेतील अवतरणे, काव्यपंक्ती, शेरोशायरी यांचाही संग्रह त्यांनी करणे अपेक्षित आहे आणि गरजेनुसार त्याचा अचूक वापर त्याने केला पाहिजे. आता वाचनाचे एक दोन भाग पडतात. एक म्हणजे सातत्याने करायचे विषयासंबंधीचे वाचन आणि दुसरे म्हणजे त्या त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने करायचे वाचन. आता वाचनाचे दोन्ही प्रकार हे परस्परांशी पूरक आहेत. वाचनाबरोबरच आपले चिंतन सुरू असते, त्यामधून नवनवे विचार आपल्याला सुचत राहतात. ते आपण योग योग्य त्यावेळेला टिपून ठेवले तर ते योग्य त्या ठिकाणी आपल्याला वापरता येतात आणि सूत्रसंचालन त्यामुळे सूत्रसंचालन पुस्तकी होत नाही. आता श्रवण आणि निरीक्षण. तर सूत्रसंचालनाने सतत श्रवण केले पाहिजे, मुलाखती, व्याख्याने यांचे. तर विविध कार्यक्रमामधील सूत्रसंचालन चिकित्सकपणे पाहावे, ऐकावे. त्या कार्यक्रमाची शक्ती स्थळे, समजा त्या कार्यक्रमात कोणत्या चुका असतील, काही त्रुटी असतील तर त्यांचा त्याने बारकाईने अभ्यास करणे अपेक्षित आहे त्या ठिकाणी. त्यामधून आपली जी शक्तिस्थळे आहेत ती बळकट करावीत आणि ज्या आपल्याकडून चुका होतात, म्हणजे ज्या भाषिक चुका असतील वगैरे, त्या दूर केल्या जातात. आणि दुसऱ्यांच्या चांगल्या गोष्टीतून जसे शिकता येते तसेच त्यांच्या चुकांमधून सुद्धा आपण हळूहळू शिकत जातो. आणि सूत्रसंचालकांना सूत्रसंचालकासाठी हा एक प्रकारचा अभ्यासच आहे. आता दूरचित्र वाणीवर, आकाशवाणीवर कार्यक्रमांची रेलचेलच असते, ते पाहावेत, ऐकावेत. आता नामवंत सूत्रसंचालक, निवेदक त्यांच्या श्रवण आणि निरीक्षणातून शब्दफेक, देहबोली, समाधीटपणा, सहजता, उत्सुकता, निवेदन कौशल्य, प्रसंग संगावधान, संवादशैली इत्यादी अनेक कौशल्ये त्या त्यांना शिकता येतात. तर यूट्यूबवरही अनेक कार्यक्रम आपल्याला उपलब्ध असलेली पाहायला मिळतात. ते पुन्हा पुन्हा पाहता येऊ शकतात, ऐकता येतात आणि स्वतःची निवेदनशैली घडवण्यासाठी ते फायदेशीर ठरतात. त्यांचा चांगला फायदा, त्यांचा चांगला वापर आपल्यासाठी म्हणजे सूत्रसंचालकासाठी होतो. त्यांनी आवाजाची जोपासना करणे पण आवश्यक आहे. आता सूत्रसंचालकाचा अभ्यास आणि व्यासंग पोहोचतो तो त्याच्या आवाजाच्या माध्यमातून, म्हणजे त्यांनी आवाजाची जोपासना केली पाहिजे. त्यासाठी सूत्रसंचालकाला आवाज हा तयार करावा लागतो, घडवावा लागतो, त्याची जी जोपासना आहे ती करावी लागते. प्रकट वाचन, कविता वाचन, अभिवाचन, पठन यामधून उच्चार स्पष्टता, उच्चार शुद्धता, निवेदनातील आरोह अवरोह यांचा सराव करावा. म्हणजे आवाजाची जी गती आहे, लय आहे, ही श्वासावर अवलंबून असते. त्यासाठी योग्य आणि प्राणायाम उपयुक्त ठरतात. म्हणजे आता त्याला आवाजाची जोपासना करावी पाहिजे, म्हणजे आपले जे उच्चार आहेत ते स्पष्ट असले पाहिजे त्या ठिकाणी. हा हेच म्हणजे आवाजाची जो जोपासना हेच आपल्या सूत्रसंचालनासाठी एक आवश्यक आहे. कारण त्यामुळे काय होतं, आपला जो आवाजाची जी पातळी, आपली जी आवाजाची पातळी आहे, म्हणजे आवाज कमी पण नसला पाहिजे, जास्त पण नसला पाहिजे, मध्यम असला पाहिजे. त्यामुळे काय होतं, आवाजाची जोपासना केल्याने जर समजा उच्चार स्पष्ट असतील आपले, तर तो कार्यक्रम अजून रंगतदार त्या ठिकाणी होतो. आणि आवाजासंबंधी योग्य ती त्याने दक्षता घेतली पाहिजे. आवश्यक ती पथ्य त्यांनी त्या ठिकाणी पाळली पाहिजे पाळली पाहिजे. तर ध्वनिवर्धकाचा वापर ही जरी बाब तांत्रिक आपल्याला वाटत असली, म्हणजे त्या सूत्रसंचालकाला, तरी निवेदनाची परिणामकारकता ध् ध्वनिवर्धकाच्या वापरावरच अवलंबून असते या ठिकाणी. आणि कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार आवाजाची पातळी आणि ध्वनिवर्धकाचे अंतर या बाबींचा अंदाज घेऊन त्याने सराव करावा. खुले व्यासपीठ व वा बंदिस्त सभागृह यात आवाजे आवाजाचे जे स्वरूप आहे ते बदलत असते, हे त्यांनी ध्यानात घ्यावे, त्यांनी याची दक्षता घ्यावी किंवा ते लक्षात घ्यावे. आणि अशा स्वरूपाचा अभ्यास आणि सराव यामुळे सूत्रसंचालक आत्मविश्वासाने कार्यक्रमाला सामोरा जातो. म्हणजे जर सूत्रसंचालकाने या सर्वाची म्हणजे या कार्यक्रमाची सूत्रसंचालकाने या सर्व कौशल्यांची त्याच्याकडे असतील, उत्तम तयारी केली असेल आणि कार्यक्रमाची सुद्धा उत्तम तयारी के केली असेल, तर त्या कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी न राहता तो कार्यक्रम बहारदार या ठिकाणी होतो. परंतु त्याला या सर्व गोष्टी आत्मसात कराव्या लागतात आणि या सर्व गोष्टीमुळे सूत्रसंचालक आत्मविश्वासाने त्या कार्यक्रमाला सामोरा जाऊ शकतो. त्यामुळे कार्यक्रम अन आणखीन बहारदार त्या ठिकाणी होऊ शकतो. आता सूत्रसंचालन करण्यापूर्वी कोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत? तर कार्यक्रमाचा विषय आहे असेल तो माहीत असावा, स्थळ माहीत असावं, तारीख, वेळ, अध्यक्ष, अतिथी, वक्ते, कलावंत इत्यादी बाबत तपशिलाने माहिती त्याने घेतली पाहिजे. कार्यक्रम पत्रिका त्याने समजून घेतली पाहिजे. म्हणजे त्याच पत्रिक कार्यक्रम पत्रिकेनुसारच त्याचं त्या कार्यक्रमाचं त्या कार्यक्रमाचं नियोजन झालं पाहिजे. कार्यक्रमाचे कार्यक्रमाचे समजा स्थळ त्याला अपरिचित असेल, अनोळखी असेल, तर तिथे प्रत्यक्ष त्याने जाणे, ते नजरेखालून घालावे, म्हणजे तिथे एक दृष्टिक्षेप त्याने टाकावा. अपेक्षित प्रेक्षक, श्रोतृवर्ग यांचा वयोगट जो आहे ते तसेच अभिरुची आहे इत्यादी बाबींचा त्याने विचार करणे अपेक्षित आहे. कार्यक्रमाच्या विषयाला अनुसरून अपेक्षित संदर्भ मिळवण्यासाठी वाचन, प्रचंड वाचन त्याने केले पाहिजे. म्हणजे जो कार्यक्रमाचा विषय आहे त्या विषयालाच अनुसरून त्या कार्यक्रमासंबंधी सुवचने असतील, काव्यपंक्ती असतील, तर त्या मिळवण्यासाठी त्याने प्रचंड वाचन केले पाहिजे. त्याचे वाचन जे आहे ते चौफेर असले पाहिजे. निवेदनाची संहिता तयार करावी त्याने, त्यामध्ये आवश्यक संदर्भ, सुवचने, काव्यपंक्ती यांची त्याने नोंद करावी, परंतु त्याचा अतिरेक नसावा. म्हणजे शक्यतो त्याचा अतिरेक टाळावा. म्हणजे नुसतंच काव्यपंक्ती चा वापर करून सूत्रसंचालन केलं जातं तर ते तसे नसावे, तर त्याचा अतिरेक आपल्याला टाळला पाहिजे आणि त्यामध्ये नाविन्य असले पाहिजे. कार्यक्रमामधील संभाव्य अडचणा अडचणींचा अगोदरच त्याने अंदाज घ्यावा. त्यामुळे काय होतं, त्याच्यावर जो येणारा ताण आहे तो टळू शकतो आणि ती परिस्थिती आहे ती सहजतेने त्याला हाताळता येणे फायदेशीर होते. म्हणजे कार्यक्रम पत्रिकेमुळे जर समजा कार्यक्रम पत्रिकेनुसार जर त्याने कार्यक्रमाचं नियोजन केलं तर कार्यक्रमामधील ज्या संभाव्य अडचणी आहेत त्या टळू शकतात आधीच, आणि त्यामुळे जो सूत्रसंचालकावर जो येणारा ताण असतो त्या अडचणीमुळे तो सुद्धा त्या ठिकाणी टळला जाऊ शकतो आणि ती परिस्थिती आपल्याला अगदी सहजरित्या हाताळता येते. आता प्रत्यक्ष सूत्रसंचल संचालन करताना कार्यक्रमाच्या आरंभी म्हणजे कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्या उपस्थित श्रोत्यांना नमस्कार करावा, त्यांना मान द्यावा म्हणजे आणि मान द्यावा आणि आपला स्वतःचा थोडक्यात परिचय त्याने करून दिला पाहिजे आणि त्यांचे स्वागत करावे. मंचावर उपस्थित मान्यवरांचा पदानुसार, समाजातील स्थानानुसार योग्य क्रमाने योग्य प्रकारे आदरपूर्वक उल्लेख करावा. म्हणजे त्यांना आदर त्यांचा आदर करावा आणि मंचावर उपस्थितांच्या कार्याचाही आद आदरपूर्वक उल्लेख करावा. म्हणजे ज्यांचं जे कोणतंही कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, शैक्षणिक कार्य असेल, तर त्या कार्याचा आवर्जर आवर्जून असा उल्लेख करावा, त्यांना आदर दिला पाहिजे. शेवटी सूत्रसंचालक लकाने जे पाहुणे आहेत, वक्ते आहेत, त्यांना आदर दिला पाहिजे आणि त्यांच्या कार्याचा आवर्जून उल्लेख त्याने केला पाहिजे. आणि आणि आता पूर्ण झालेल्या कार्यक्रमाच्या भागांबाबत साररूपाने सकारात्मक अभिप्राय व्यक्त करून कार्यक्रमाला चालना द्यावी. म्हणजे सकारात्मक अभिप्राय व्यक्त करायचा आणि त्या कार्यक्रम त्यामुळे काय होतं, कार्यक्रमाला चालना मिळते, गती मिळते. तर निवेदन त्याचं सहज असावे, म्हणजे ते जास्त ओढून ताडून ता ओढून ताणून न केलेले असावे. उच्चार त्याचे स्पष्ट असावेत, अपेक्षित विचार असावेत, भाव भावना योग्य प्रकारे पोहोचवण्यासाठी आवाजातील योग्य आरोह अवरोह म्हणजे आवाजाची जी पातळी आहे त्यानुसार त्याने निवेदन करावे. श्रोत्यांकडे पाहून आत्मविश्वासपूर्वक निवेदन त्याने केले पाहिजे. आता निवेदन शैली जी आहे ती संवादी असावी. तर भाषाशैली आहे ती अगदी सहज, सोपी, प्रवाही, प्रासादिक आणि मनाला ती भिडणारी असावी, म्हणजे मनात घर करून राहणारी असावी. आता प्रासादिक याचा अर्थ की ज्याने अर्थ सहज कळतो, लगेच चटकन त्या वाक्याचा किंवा समजा एखाद्या गोष् गोष्टी आहे ते गोष्टीचा आपल्याला अर्थ आहे तो चटकन कळतो. त्यामुळे भाषाशैली अगदी साधी, सरळ, सोपी या ठिकाणी असली पाहिजे. त्यामुळे त्यातील जे अभिप्रेत म्हणजे जे सूत्रसंचालन जे सांगायचं आहे, जे अभिप्रेत काय ते त्याला सांगायचं आहे, त्यामुळे काय होतं, ती भाषाशैली आपल्या मनात घर करून राहते, ते मनाला आपल्या भिडते. प्रसंग सावधान असावा आणि समयसूचकता त्याच्याकडे असावी. म्हणजे त्यामुळे काय होतं, कार्यक्रम अत्यंत वे यशस्वी या ठिकाणी होतो. समय सूचकता त्याच्याकडे असावी, टाईम मॅनेजमेंट त्याच्याकडे त्याच्याकडे असणे आवश्यक आहे. त्या कार्यक्रमसुद्धा रंगतदार, बहारदार आणि यशस्वी या ठिकाणी होतो.
श्रोत्यांमधील जाणकार तज्ज्ञ यांचा आदरपूर्वक उल्लेख करावा. नजर चुकूने नजर चुकीने समजा नजर चूक झाली असेल आणि एखादी त्यात चूक राहिली असेल, उणीव राहिल्यास तत्परेने दिलगिरी व्यक्त त्या ठिकाणी त्याने केली पाहिजे. सूत्रसंचालन करताना कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार भाषा शैलीत त्याने बदल करावा. तर कार्यक्रम संपल्यानंतर त्याने आत्मपरीक्षण केले पाहिजे आणि पुढील कार्यक्रमात त्यानुसार आवश्यक ते बदल त्यांनी केले पाहिजे. म्हणजे त्या कार्यक्रमात भाषिक चुका राहिल्या झाल्या आहेत का, मी कसं बोललो, हे त्यांनी स्वतःच त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करून पुढच्या कार्यक्रमाला ती चूक माझ्याकडून होणार नाही याची त्यांनी याची त्याने खबरदारी घेतली पाहिजे, त्यांनी त्याची खात्री घेतली पाहिजे आणि त्यानुसार त्यांनी ते बदल केले पाहिजे आणि परत ती चूक होणार नाही याची ती खात्री घेतल्यामुळे काय होतं, कार्यक्रमात कार्यक्रम कसा होतो, एक रंगतदार त्या ठिकाणी होतो. आता सूत्रसंचालन करताना काय टाळायचे आहे ते बघा. सूत्रसंचालन करताना हे टाळावे. निवेदन करताना अनावश्यक ज्या कृती आहेत, हालचाली आहेत त्या टाळाव्या. आता मगाशी मी बोललो तसं की आवाजाची जी पातळी आहे, ग गती आहे ती कमी व जास्तसुद्धा असू नये. आता निवेदन नुसतं सूत्रसंचालक वाचून दाखवतोय तर त्याला काही अर्थ राहत नाही, त्यामुळे निवेदन वाचून दाखवू नये त्याने. तर निवेदनांची अवतरणे असतील, काव्यपंक्ती असतील, त्यांचा अतिरेक जो आहे तो त्याने टाळणे अपेक्षित आहे. म्हणजे ते सार तो ते पुन्हा पुन्हा वापरू नये, त्यांचा पुन्हा पुन्हा वापर या ठिकाणी त्याने टाळला पाहिजे. निवेदन जे आहे ते पाल्हाळिक होऊ नये, त्यांनी याची खबरदारी किंवा दक्षता घेतली पाहिजे. निवेदकाने स्वतःबद्दल बोलणे टाळावे. म्हणजे निवेदकाने स्वतःबद्दल बोलणे आहे म्हणजे स सतत स्वतःबद्दलच बोलतोय तर ते टाळावे आणि वक्त्यांच्या बोलण्यातील आशयाची उगीचच पुनरावृत्ती करू नये. वक्त्यांची, कलावंतांची तुलना त्याने करू नये. तर ते कार्यक्रम पत्रिकेचे काही नमुने आहेत. वा वार्षिक सम संमेलन असेल, त्याचा समारोप, प्रकाशन समारंभ, गौरव समारंभ यांचा. आणि नंतर स्वाध्याय आहे. स्वाध्यायामध्ये तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरं स्वभाषेत लिहू शकता. फक्त तुम्हाला या प्रत्येक पाठाची, कवितेची याची आपल्याला मध्यवर्ती कल्पना समजली पाहिजे, मध्यवर्ती जी कल्पना आहे ती समजली पाहिजे. मग तुम्ही स्वमताची जी प्रश्नांची उत्तरं ती स्वभाषेत लिहू शकता. Okay, like, share, comment, subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.